जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे मुसळधार पाऊस. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मोठमोठी झाडे उन्मळून पडली असून अनेक ठिकाणी विद्युत खांब पडल्याने महावितरणाचे मोठे नुकसान झालेलं आहे. अवकाळी पावसामुळे नागरिकांना उष्णतेपासून दिलासा. जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वडीगोद्री परिसरात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू झाला. अंबड तालुक्यातील वडीगोद्री गावात रविवारी सायंकाळी जोरदार पाऊस झाला आणि त्यानंतर आज पुन्हा वादळी वाऱ्यासह परत एकदा जोरदार पाऊस झालेला आहे. यावेळी सोसाट्याच्या वाऱ्यात अनेक झाडे, मोठी झाडे उन्मळून पडली तर अनेक ठिकाणी विजेचे खांब उन्मळून पडल्याने महावितरणाचे मोठे नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे गावांचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून शहरवासियांना उष्णतेपासून दिलासा मिळालेला आहे. मात्र जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाल्याचं चित्र दिसत आहे.